ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
सौंदर्य ते फक्त चेहऱ्यावर नसतं, ते चमकतं तुमच्या दागिन्यांमधून. सोने, चांदी, हिरे आणि विश्वासाचं तेजस्वी नाव, ओम मयूर ज्वेलर्स, संगमनेर.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा, आधुनिक डिझाईनची चमक आणि विश्वासाचं नातं. सर्वात कमी भाव, सर्वात कमी मजुरी, सोन्याची शुद्धता बिलावर लिहून देणारे एकमेव दालन आणि 100% हॉलमार्क शुद्धतेची हमी फक्त ओम मयूर ज्वेलर्समध्ये. खास गोल्ड SIP योजना, मजुरीवर तब्बल 100 टक्क्यांपर्यंत सूट.
लग्नकार्य असो, सण समारंभ असो किंवा खास क्षण, तुमची कहाणी सांगणारे दागिने मिळतील फक्त इथेच. आता सुवर्ण बस्त्यासाठी नाही कुठली धावपळ, कारण संगमनेरमध्येच आहे दागिन्यांचा खजिना, नव्या डिझाईन्ससह विश्वासानं सजलेला.
तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना, शुद्धता पडताळणी मशीन. दागिना घेताना फसवणुकीला नाही जागा, कारण तुमच्या विश्वासाची जबाबदारी घेतली आहे
ओम मयूर ज्वेलर्स, ओम मयूर ज्वेलर्स. म्हणूनच आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर.
संपर्क 937212044. ओम मयूर ज्वेलर्स, स्वतंत्र पार्किंग सुविधा.
संगमनेर नगर परिषद निवडणूक 2025चा माहोल दिवसेंदिवस तापत चाललाय. आरोप प्रत्यारोपांच्या फैरींनी वातावरण अधिकच गरम झालंय. प्रभाग क्रमांक 1 मधील संगमनेर सेवा समितीचे नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार दिलीप सहदेव पुंड, नगरसेविका उमेदवार सौ सीमा महेश खटाटे आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर मैथिली सत्यजित तांबे यांच्या प्रचाराला वेग आला आहे. आणि याच पार्श्वभूमीवर दिलीप पुंड यांनी महायुतीचे उमेदवार अभिजित पुंड यांच्यावरती जोरदार निशाणा साधलाय. सी 24 तासशी बोलताना दिलीप पुंड म्हणालेत की मी 1991 पासून नगरसेवक आहे, 2 वेळा नगराध्यक्ष राहिलो आहे. मोठ्या सभागृहात कधीही कोणाला माझ्यावरती आरोप करता आला नाही, पण नवीन उमेदवार आहे, बच्चू आहे, त्यामुळे बोलतोय. त्याला राजकारणाचा अनुभव काय? त्यानंतर त्यांनी थेट आरोप करत म्हटलंय की महायुतीचे उमेदवार यांच्या इमारतीवरती 53/54ची नोटीस असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. अनधिकृत बांधकाम करून नोटीस मिळालेल्या उमेदवारानं माझ्यावरती आरोप करणं म्हणजे पोरखेळ आहे, असा कडवा टोला त्यांनी लगावलाय. समोरच्यानं स्टॅम्पवरती जाहीरनामा दिल्याच्या मुद्द्यावरनं दिलीप पुंड हे अधिकच आक्रमक झाले. त्यांनी म्हटलंय की राजकारणामध्ये कधी स्टॅम्पवरती लिहून दिलं जातं का? बाळासाहेब थोरात, विखे पाटील, मुख्यमंत्री कोणी असा स्टॅम्पवरती जाहीरनामा दिला आहे का? हे म्हणजे अनुभव नसलेल्या लोकांचं काम. आम्ही 30 वर्ष सेवा केली, 6 वेळा लढलो, मोठी पदं भोगली, आम्हाला स्टॅम्पवरती लिहून देण्याची गरज नाही. त्यांनी पुढे भर घातली की ज्यांच्यावरती लोकांचा विश्वास नसतो तेच स्टॅम्प घेऊन फिरतात. काही काम होत नाही म्हणून लोकांची दिशाभूल करण्यासाठी स्टॅम्पवरती जाहीरनामा देतात. दिलीप पुंड यांनी महायुतीचे उमेदवार अभिजित पुंड यांना थेट प्रश्न केला, मागच्या निवडणुकीमध्ये पडल्यानंतर तुम्ही किती लोकांच्या दुःखात सुखात गेला आहात, किती समस्या सोडवल्यात? ते म्हणाले, आम्ही मात्र 30 वर्ष सर्वांच्या सुखदुःखात उभे राहिलो आहोत. प्रभागांपासनं शहरापर्यंत काम केलंय. सेवा समितीचाच विजय निश्चित आहे. दिलीप पुंड पुढे म्हणालेत की प्रभाग क्रमांक 1 मधील सौ सीमा खताटे, मी दिलीप पुंड, आमचे काम लोकांना माहिती आहे. आम्हाला स्टॅम्प नको, लोकांचा विश्वास पुरेसा आहे. 1 ते 15 सर्वच प्रभागांमध्ये सेवा समितीचे उमेदवार भरघोस मतांनी निवडून येतील. निवडणूक जशी जवळ येत आहे तसा प्रभाग क्रमांक 1 मधील लढत ही अधिकच रंगतदार होणार हे निश्चित.
नमस्कार, सी 24 तास मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आपण संगमनेर नगर परिषदेची निवडणूक शेवटच्या टप्प्यावर सुरू आहे आणि प्रत्येक जण आरोप प्रत्यारोप हे सुरू आहे. आज आपण प्रभाग क्रमांक 1 मध्ये आलेलो आहे आणि महायुती वर्सेस संगमनेर सेवा समिती अशी लढत नगरसेवकांमध्ये दिसत आहे आणि त्याच्यात अजून अपक्ष उमेदवारांचीही भर पडलेली आहे. त्यातच आता आपल्यासोबत दिलीप शेठ पुंड हे प्रभाग क्रमांक 1 संगमनेर सेवा समितीचे उमेदवार आहे. आज आपण त्यांची प्रतिक्रिया घेणार आहे. दिलीप शेठ, आपलं सी 24 तास मध्ये स्वागत आहे. काका म्हणावं लागेल कारण की मी तुमच्यापेक्षा फार छोटा आहे. मी काका तुम्हाला प्रश्न विचारू इच्छितो की समोरचे आपण खूप वर्षापासून माजी नगराध्यक्षही झाला आहे, नगराध्यक्ष पदही भोगलेलं आहे. तर आज आपल्या समोर महायुतीचे उमेदवार उभे आहे, अपक्ष उमेदवार उभे आहे, ते आरोप प्रत्यारोप करताय, काय म्हणणार आहात यावर आपण?
अशी परिस्थिती आहे. मी 91 पासून नगरसेवक आहे, दोनदा नगराध्यक्ष आहे. मोठं मोठं सभागृह तुम्ही बघितलेलं आहे, तुम्ही स्वतः काही बातम्या तयार केलेल्या आहेत. सभागृहात कुठेही एक आरोप झाले तर तुम्हाला दिसले कुणी माझ्याबद्दल आरोप केलेला आहे? ठीक आहे, आता हा नवीन नवीन उमेदवार आहे, बच्चू आहे, त्यामुळे तो आरोप करतोय. अजून त्याला राजकारणाचा काय अनुभव आहे? ठीक आहे, त्याला आता दोनदा, एकदा मागच्या वेळेस पडलाय, परत पडायची त्याची इच्छा आहे, ठीक आहे, हरकत नाही. तर त्यांनी जे आरोप केलेत, एक लक्षात ठेवा, मी पुराव्यासह बोलतो. त्यात स्वतः उमेदवार जो आहे तो, त्याचे घरचे यांना संगमनेर नगरपालिकेची 53-54च्या नोटीस आहे त्यांनी बांधलेल्या इमारतींवर. त्यांनी जे बिल्डर लाईनमध्ये इमारती बांधल्यात त्यांना 53-54च्या नोटीस आहेत. तुम्ही संगमनेर नगरपालिकेत उद्या 11 वाजता, उद्या नाही गेले तर परवा रविवारी, आज उद्या रविवार, परवा सोमवार, सोमवारी नगरपालिकेत जायचं आणि 53-54च्या नोटीस काढून आणायच्या समोरच्या उमेदवारच्या. समोरचा उमेदवार हा बेकायदा बांधकाम करतो. त्याच्या आत्ता जी माझ्या शेजारीच बिल्डिंग आहे, आपण ती बिल्डिंग पाहू शकता, त्याला 53-54च्या नोटीस आहे, 54ची नोटीस, 53 नोटीस इमारत पाडून टाकणे.
अशा नोटीस असलेल्या उमेदवारांना माझ्यावर आरोप करणे ते पोरखेळ आहे.
ते म्हणताय का अजून त्यांनी आरोप केलेला आहे आपल्यावर की ते म्हणतायत का तुम्हीच ठेकेदार, डमी ठेकेदार उभे करता आणि पैसे कमवायचा प्रयत्न या माध्यमातून होत आहे. आणि त्यांनी एक स्टॅम्पवरही लिहून दिलेला आहे का जाहीरनाम्यात का आम्ही स्टॅम्पवर लिहून देतो का गॅरंटी आमची, तर आम्ही सगळे त्याच्यात बरेचसे 20 त्यांनी करणार मुद्दे टाकण्यात आलेले आहे. तर यावर त्यांचं तुमचं काय प्रश्नाचं उत्तर असणार आहे?
असे राजकारणात स्टॅम्पवर लिहून कुठं कामं झालेले पाहिले तुम्ही आतापर्यंत? म्हणजे आदरणीय बाळासाहेब थोरात असतील, विखे पाटील असतील, अनेक मंत्री असतील, मुख्यमंत्री, कोणी मुख्यमंत्र्यांनी किंवा आमदारांनी कोणी स्टॅम्पवर आतापर्यंत लिहून दिलंय का जाहीरनामा? असं कोणी लिहून देते का? असं काहीच नसतं. सरकारच्या ग्रँड येणं, मग नंतर काम करणं, असे मुद्दे असतात. असे स्टॅम्पवर लिहून देणे पोर खेळ्या, बच्चू खेळ्या, असं कधीच घडत नाही का स्टॅम्प करून देणं. कोणती जनता स्टॅम्प मागते तुमच्याकडे? बिलकुल नाही. हे लोकांना बोलवायचं काम आहे, हे म्हणजे अनुभव नसलेलं काम आहे ते. आता आम्ही 6 टर्म लढलो, 30 वर्ष आम्ही नगरपालिका, 5 वर्षामध्ये मी राजकीय काँग्रेस पक्षात अध्यक्ष, सेक्रेटरी अशी मोठमोठे पद मी भोगलेले आहे. त्यामुळे हे असे चिल्लर चाळे, त्यामुळे मला त्यात काय विशेष वाटत.
निश्चितच. आणि आपण जे नगराध्यक्ष पदही भोगलेलं आहे आणि उपनगराध्यक्ष पदही भोगलेलं आहे आणि नगरसेवक पदही भोगलेलं आहे. आपल्याला माननीय श्री माजी मंत्री, माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात साहेब हे नेहमी तुमचं नाव घेतात, त्याचं मागचं कारण काय? का नेहमी तुमच्याकडनं तुम्हाला गुरु बनवायला पाहिजे असंही त्यांनी उल्लेख केलेला आहे, तर काय म्हणणार आहात यावर?
अशी परिस्थिती आहे. 91 पासून मी नगरपालिकेत आहे आणि माणूस ज्यावेळेस प्रामाणिक काम करतो ना, त्यावेळेस त्याचं तुम्हाला कुठेतरी ते उद्गार निघल्याशिवाय राहत नाही. थोरात साहेबांनी आतापर्यंत माझं काम बघितलंय, त्यामुळे ते माझ्याविषयी जे आता ते कौतुक माझं जे करतात, तर पक्षात जर कोणी प्रामाणिक राहिला, चांगलं काम केलं तर निश्चित कौतुक हे होतं. कुटुंबात आपण बघतो की जर चांगलं काम केलं तर सगळं कुटुंब त्या कुटुंब कर्त्याचं नाव घेतं. तसं साहेब आमच्या कुटुंबाचे कर्ते आहेत. मी काम चांगलं केलं त्यामुळे त्यांना फार आनंद आहे आणि त्यांनाही वाटतं बुवा यांचं कौतुक केलं तर अजून पळतील, अजून या शहराचा विकास करतील, असं साहेबांचं धोरण असं. त्यामुळे आमचं कौतुक करतात ते.
निश्चितच काका, आपण तर साहेबांविषयी तर फार बोलले, पण मध्यंतरी आपण माननीय श्री पालकमंत्री विखे साहेबांसंदर्भातही आपण फिरत होता किंवा आपला चिरंजीव आहे जो मनोज पुंड, ते पण सुजयदादा विखे सोबत दिसत होते. मग हे कसं चित्र होतं, काय वाटतंय लोकांना? सहभ्रमण आहे का नेमकं कोणत्या पक्षातून तुम्ही असणार आहे असाही प्रश्न होता, तर याचा उलगडा कसा करणार आहात?
हा एक संभ्रमाची अवस्था आहे. मनोज हा मुळात म्हणजे मनोजची मिसेस ME झाली, ते सुजयदादा विखे पाटील यांच्या कॉलेजमध्ये ME झाले.
आणि कुठेही डोनेशन न घेता ते ऍडमिशन झालेले. हे सांगायचं म्हणजे ते मनोजचे मित्र आहे सुजय दादा. आणि मनोजचा व्यवसाय जो आहे तो मला कळत नाही. आमचा व्यवसाय जर त्या पट्ट्यात चालतो, आमचं पोट पाणी तिकडे चालतं आणि त्यांच्याशी मैत्री असणं किंवा हे असणं काही वेगळं काही नाहीये त्याच्यात. राहिला प्रश्न तुम्ही विचारलाय का बाबा ते विखे पाटील मनोज बरोबर, म्हणजे मनोज त्यांच्याबरोबर दिसतो, तर ते एक नेते आहेत ना नगर जिल्ह्यामध्ये, त्यांचं नाव आहे. पूर्वी त्यांनी ज्यावेळेस आदरणीय तीर्थरूप भाऊसाहेब थोरात असतील, तीर्थरूप पद्मश्री विखे पाटील असतील, हे लोक काँग्रेसच काम करायचे ना. पूर्वी या लोकांनी काँग्रेसच काम केलेलं आहे. ज्यावेळेस ते एका पक्षात होते त्यावेळेस आपलं एक तुम्ही सुद्धा होते ना, तुम्ही बघायला होते सर. आता अचानक फक्त प्रत्येकाचे पक्ष बदलले, प्रत्येकाचे विचार बदलले, त्यामुळे अशा घटना घडतात. त्यामुळे आम्ही त्यांच्याबरोबर आलो पण ते आमच्याबरोबर आले का, अशी काही घटना नाही. परिस्थिती बदलत असते. आता दिवसेंदिवस अनेक पक्ष तयार झाले. पूर्वी एकच काँग्रेस पक्ष होता, आता भाजप आणि काँग्रेसचे दोनच पक्ष होते, आता 4-5 पक्ष झाले. त्यामुळे लोक इकडे तिकडे सायरावर पळत सुटले, तिकडे गेले. त्यामुळे प्रत्येकाचे संबंध वेगळे वेगळे झाले. पण पूर्वीचे संबंध पाहता विखे थोरात हे सगळे सर्वांनी एक विखे पाटील, तीर्थरूप पद्मश्री विखे पाटील इथे खासदारकी लढलेले आहे, ते या बंगल्यावर येऊन गेलेले आहे. मग आता काय म्हणणार तुम्ही याला? असं कधीच होऊ शकत नाही. राजकारणामध्ये परिस्थिती जशी बदलत जाते तसे हे गणित बदलत जातात.
संगमनेरचे आमदार अमोल खताळ, महायुतीचे आमदार जे आहे अमोल खताळजी, त्यांनीही आता सांगताना आज त्यांचा समोरचा भैया पुंड यांचा जो जाहीरनामा झाला त्यावेळेस त्यांनी वक्तव्य केलं आहे की अभिजित पुंड जे आहे आणि त्यांचे जे उमेदवार आहे ते आजच निवडून आले आहे जाहीरनामा जाहीर झाल्यावरच. तर असं त्यांनी उद्गार काढलेला आहे. काय म्हणणार आहात यावर, आपलं काय म्हणणं आहे?
बरोबर आहे, ते या तालुक्याचे आमदार आहेत, तर आमदारांनी कार्यकर्त्यांना ताकद देणं हे त्यांचं काम असतं. युद्धामध्ये सैनिकांना ताकद द्यायची असते. उद्या काय होईल माहित नसतं युद्धाचा शेवट, परंतु ती ताकद द्यायची असते, त्यामुळे ते ताकद देण्याचं काम करतात. कार्यकर्ता पळायला पाहिजे त्यांना वाटतं, म्हणून त्या तिथे जाहीरनाम्यात बोलले. पण ते माझ्याविषयी कुठेही वाईट बोललेले नाही. तुम्ही बघा, ते कधी माझ्याविषयी वाईट बोललेले नाही. त्यामुळं त्यांच्यावर बोलण्याचा मला काही अधिकार नाही आहे. ते त्यांचा जाहीरनामा आहे तो त्यांनी प्रसिद्ध केलाच पाहिजे ना, कारण त्यांचं काम आहे ते, त्यांच्या पक्षाचा उमेदवार उभा आहे, तर त्यांनी अशी ताकद दिलीच पाहिजे. जसे आमचे थोरात साहेब आमच्या पाठीमागे, डॉक्टर तांबे साहेब झालं, सतीश दादा तांबे, आमच्या आता नगराध्यक्ष पदाच्या मैथिलीताई तांबे, आम्ही अनेक लोकांशी बोलतो, चालतो, ते असं हे करावंच लागतं राजकारणात सगळं.
मग समोरच्यांनी जसं स्टॅम्पवर उमेदवारांनी, समोरच्या उमेदवारांनी स्टॅम्पवर जाहीरनामा दिलेला आहे आणि हा विश्वास संपादन केलेला आहे नागरिकांचा की आम्ही हे सर्व कामं करणार आहे.
नोटरी केलेली आहे. तर आपण यावर आपलं काय जाहीरनामा असणार आहे, कशा पद्धतीने असणार आहे?
आमचा सहा टर्मचा जाहीरनामा आहे. 6 टर्म काम केल्यामुळे ही 7वी टर्म लढतोय. आमचा एकच जाहीरनामा, आमचा शब्द. आम्हाला लेखी द्यायची गरज नाही. ज्याच्याकडून काम होत नाही, तुम्ही एखादी गोष्ट शब्दावर होणं, शब्द कळतो ना आपल्याला, शब्द दिला, शब्दावर होणं आणि प्रत्यक्षात लिहून घेणं, यांच्यावर विश्वास नसल्यामुळे हे लिहून देतात लोकांना. यांच्यावर जर लोकांचा विश्वास असेल, त्यांना लोकांना वचननामा लिहून द्यायची काय गरज आहे? लोकांचा विश्वास पाहिजे तेवढा. आमच्यावर लोकांचा विश्वास आहे. आम्ही कुठेही जाहीरनामा लिहून देणार नाही, वचन लिहून देणार, म्हणजे जाहीरनामा आमचा प्रसिद्ध कालच झालेला आहे. परंतु आम्ही असं लिहून देणं वगैरे हे असे उद्योग आम्ही करणार नाही. असे राजकारण काही चालत नाही. असे जे लिहून दिलं, लिहून घेतलं, हे राजकारण नाही चालत, समाजकारण.
मग तुम्हाला काय वाटतंय का नागरिक त्यांना स्टॅम्पवर त्यांनी लिहून दिलं तर त्यांना निवडून देतील?
कशाबद्दल देतील असं स्टॅम्पवर लिहून देऊन? आतापर्यंत मला महाराष्ट्रात कुठं असं घडलं नाही, लिहून दिलं आणि त्यांनी कामं केली तर असं कधीच घडत नाही. तुम्ही 50 प्रकरणं लिहून देणार आणि तेवढे तेवढे काम होणार असं काही नाही. वचननाम्यात, जाहीरनाम्यात तुम्ही 50 कामं लिहून द्या, त्याच्यापैकी 25 होतात, 25 होत सुद्धा नाही. कधी कधी अशा घटना घडतात, काही प्रसंग उभे राहतात, त्यामुळे सगळंच वेळा त्यांनी स्टॅम्पवर लिहून देणं हे हा पोरखेळ आहे.
तर आपण शेवटचा प्रश्न विचारूया. संगमनेर शहरात आपण 1 नंबर वार्डात सगळीकडेच फिरत आहात, काय नागरिकांचा आपल्याला प्रतिसाद मिळत आहे?
तुम्ही स्वतः वार्डमध्ये फिरा, नागरिकांच्या मुलाखती घ्या. गेले 30 वर्ष आम्ही जनतेची खरी प्रामाणिकपणे सेवा करतो आहोत. असं एक दिवसात येऊन मला कळत नाही, मागचा उमेदवार जो आता माझ्यासमोर जो उमेदवार उभा आहे याने किती आतापर्यंत लोकांची सेवा केलेली. 5 वर्ष झाले पडल्यानंतर आज परत आलेला आहे तो उमेदवार. त्यांनी आतापर्यंत किती जणांच्या घरी गेलाय, किती जणांच्या सुखदुःखात धावलाय, त्यांनी दाखवा ना असं. इतक्या इतक्या ठिकाणी मी सुखदुःखात धावतो, कोणाच्या लग्न असेल, कोण दुःख असेल, सुख असेल, कधी धावलाय? निवडणूक आली उभं राहायचं आणि परत खाली बसून घ्यायचं, ही भूमिका आहे. त्यामुळे वचननामे, विचननामे किंवा हे स्टॅम्प, नोटऱ्या हे व्यवहार, त्याला ती खरेदी विक्रीचा व्यवहार असं वाटत असेल त्याला, त्याचा व्यवसाय तो बांधकाम व्यवसाय असल्यामुळे त्याला कदाचित वाटत नाही लोकांना विश्वास मिळावा, नोटरी करून द्यायची. नोटरी जमिनीची खरेदी होती, लोक नोटरी घेऊन बदलून पडतात, नोटरी केलेली. त्यामुळे असं आहे. आणि बांधकाम व्यवसाय करत असताना अनेक खोटे नाटे बांधकामं चालू त्यांचे, या ज्या बिल्डिंग चालू आहेत, त्याला 53 54 54ची नोटीस म्हणजे बांधकाम पाडणे, अशा नोटीस त्यांना मिळालेल्या आहे. आपल्या नगरपालिकेत पाहायला मिळू शकतात त्या. आताही तुम्ही बांधकाम विभागात परवा सोमवारी जा आणि तिथे बघा, त्या नोटीसमध्ये तुम्हाला दिसेल त्यांची नावं आहेत सगळ्यांची, सर्वांची नावं आहे.
ते घर पाडण्यात आलं का?
ही शेजारी बिल्डिंग होती, बिल्डिंग टोटल 30-35 फ्लॅट आहे, ते बिचारे ते लोक मरून जातील ना जर पाडायची ऑर्डर केली.
म्हणजे आपण मोठं मन दाखवलं याच्या माध्यमातून असं वाटतंय.
ते बेकायदा आहे इमारत, परंतु आता 30 कुटुंबाचा प्रश्न निर्माण होईल, त्यामुळे आम्ही ते भूमिका थोडीशी शांत घेतली, कारण ते 30 कुटुंबातले लोक आम्हाला येऊन भेटले, त्यांनी सांगितलं की बाबा असं काही करू नका. त्यामुळे आम्ही कोणाच्या गोरगरिबांचे प्रपंच उद्ध्वस्त होऊ नये म्हणून, नाही हे तुम्हाला 53-54 नोटीस नगरपालिकेत पाहायला मिळेल. अशा अनेक बेकायदा बिल्डिंग बांधले त्यांचं काम आहे, त्यांचा धंदाच बेकायदा बांधकाम करणे, त्यांचे अनेक दुसरे दोन नंबरचे धंदे आहेत, आमचे तसे धंदे नाही.
मग या निमित्ताने आपण काय आव्हान करणार आहात? नागरिक पाहत आहे आपल्याला आणि आपण एक नंबर मधून जसं माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात साहेब म्हणताय का आमचे बोनी कपूर आहे तुम्ही, तर काय याच्यावर आपलं उत्तर असणार?
मी थोरात साहेबांचं मगाशीच सांगितल्याप्रमाणे थोरात साहेबांचा, डॉक्टर तांबे साहेबांचा सच्चा कार्यकर्ता आहे. त्यामुळं कसं असतं, कोणताही सामना सुरू व्हायचा असेल, क्रिकेटचा सामना असेल तुम्ही सांगा, तर सलामीची जी फलंदाजी असते तिला चांगला क्रिकेटपटू म्हणजे चांगला खेळाडू पाठवावा लागतो. तसं साहेबांनी मला 1 नंबर वार्ड आहे माझा, माझ्या वार्डचं नाव आहे 1 नंबर, आणि तो 1 नंबरच राहिलेला आहे आतापर्यंत. 6 वेळा उभं राहणं, 6 वेळा नॉनस्टॉप निवडून येणं, 1 2 3 4 5 आणि 6, 6 मोजायला सुद्धा माणूस थकतो. 6 वेळा लोकांनी निवडून दिलेलं आहे, कामाची पावती आहे, म्हणून मी या ठिकाणी उभा आहे.
आव्हान काय करणार आहात?
आव्हान हेच करतो की आतापर्यंत जसं निवडून दिलं 6 वेळा, तसंच मला 7व्यांदा परत एकदा निवडून द्या. आणि तुम्हाला एक सांगतो प्रामाणिकपणे, कोणत्याही कामात, जनतेच्या कामात कुचराई केली जाणार नाही. प्रत्येकाच्या सुखदुःखात मी सातत्याने उभा राहणार असा कार्यकर्ता आहे. आयुष्याचे काही दिवस या सगळ्या द्यावा लागतात राजकारणात, समाजकारणात. माझे स्वतःचे व्यवसाय आहेत मोठे, एवढे मोठे व्यवसाय करत असताना आपल्या व्यवसायातून वेळ काढा. तुम्ही लोक वेळ काढतात का बघा. बाहेर कुठं काम असेल तर लोक नाही, माझं स्वतःच काम पहिले करायचं, नंतर वेळ काढायचा का दुसऱ्याच्या कामाला. हे समाजकारणासाठी प्रचंड मोठा वेळ द्यावा लागतो आमचा. जनतेसाठी रात्रंदिवस आम्ही कधी सदैव तत्पर उभे आहोत, म्हणून लोक आम्हाला निवडून जातात. येत्या निवडणुकीमध्ये लोकांनी आम्हाला अतिशय प्रेमाने मतदान केलेलं दिसेल तुम्हाला, आणि मी निवडून आलेलं दिसेल.
निश्चितच आज प्रभाग क्रमांक 1 चे संगमनेर सेवा समितीचे उमेदवार दिलीप शेठ पुंड यांची आपण प्रतिक्रिया घेतलेली आहे आणि नंबर 1 एकच असणार आणि आम्ही एक मधूनच निवडून येणार अशी प्रतिक्रिया त्या निमित्ताने त्यांनी दिलेली आहे.
माझा एक प्रश्न होता की आताची जी नगरपालिका लढली जात आहे, बघितलं असेल या पॅनलचं नेतृत्व आमचे आमदार, पदवीधर मतदारसंघाचे आमदार सतीश दादा तांबे हे नेतृत्व करत आहेत. नेतृत्व असं कणखर आहे आणि असं तरुण नेतृत्व समोर आहे. लोकांचे चेहरे, सतीश दादा तांबे जर उभे राहिले तर लोकांच्या चेहऱ्याकडे लक्ष द्यायचं, असं प्रसन्न वातावरण लोकांच्या, तरुणांच्या मनामध्ये आहे, समोर दिसतोय आपल्याला सगळ्यांना. असा एक चांगला चेहरा समोर आलेला आहे. निश्चित संगमनेर शहराची घडी ही फार सुंदर रीतीने बसवलेली आपल्याला सतीशदादा तांबे यांच्या माध्यमातून आपल्याला दिसेल. अतिशय जनतेने अतिशय चांगला उमेदवार म्हणजे चांगले उमेदवार देण्याचं काम सतीशदादांनी केलेलं आहे. त्यामुळं जनता निश्चितच सर्वच नगराध्यक्षांसह मैथिलीताई तांबे यांच्यासह सर्वच नगरसेवकांना जनता निवडून दिली अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
निश्चितच संगमनेर प्रभाग क्रमांक 1 मधील दिलीप शेठ पुंड यांनी आपली भावना व्यक्त करीत म्हटले आहे का प्रभाग 1 मधून आम्हीच पहिलेच निवडून येणार आहे आणि आम्ही आमचा विजय निश्चित आहे आणि अनेक विरोधकांच्या प्रश्नांचं उत्तर या निमित्ताने त्यांनी दिलेलं आहे आणि सर्वच संगमनेर सेवा समितीचं पॅनल हे निवडून येणार असाच विश्वास त्यांनी संपादन केलेला आहे. तरी पाहूया, येत्या 2 तारखेला मतदान आहे, सर्वांनी मतदान करायचं आहे आणि 3 तारखेला हे रिझल्ट लागणार आहे आणि कोण नगराध्यक्ष पदाच्या खुर्चीवर विराजमान होतं आणि नगरसेवक किती कोणाचे येतात याचकडे सर्व संगमनेरकरांचं लक्ष आहे. तरी सर्वांनी येत्या 2 तारखेला मतदान करायचं आहे, हीच सी 24 तासच्या माध्यमातूनही सर्वांना आवाहन करण्यात येत आहे. पाहूया, शाविद शेख, सी 24 तास, संगमनेर.
शावी शेख, सी 24 तास, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.